नमस्कार, आज मी तुम्हाला करंज्या करून दाखवते मैद्याच्या, आणि त्याच्यामध्ये आपण तुपाचं मोहन नाही घालणार आहे, तेलाचं घालणार आहे. इथे मी वजनाने अर्धा किलो आहे आणि वाटीच्या मापाने म्हणाल तर हे तीन वाट्या पीठ घेतलंय मैद्याचं. ते आता आपण चाळून घेऊया. वजनी अर्धा किलो आहे. आणि ह्याचं सारण तर मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, तिथे तुम्ही चेक करा. अर्धा किलो रव्याचं सारण असेल आणि पाव किलो खोबरं असं मिळून जर प्रमाण घेतलं ना तुम्ही अर्धा किलो मैद्यासाठी, तर पावणा किलो साखर वापरा. म्हणजे ही साखर जी आपली जाडी साखर असते ना, हे आपण पीठ चाळून घेतले ना मैदा आहे ना वाटी, त्याच वाटीच्या मापाने तीन वाट्या घ्यायचं. समजा अर्धा किलोचं सारण असेल आपलं रव्याचं, तर अर्धा किलो रवा, पाव किलो खोबरं आणि ह्या तीन वाट्या जाडी साखर घ्यायची आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायची. आणि समजा दुकानातून तुम्ही आणली पिठी साखर रेडीमेडची, तर ह्या तीन वाट्या घ्यायचं, म्हणजे त्याचं प्रमाण सारणामध्ये गोडाला बरोबर होतं. इथे मी छोटंसं टोप घेतलंय, त्याच्यामध्ये आपण आता मोहन घालायचं आहे तेलाचं, म्हणून मी तुम्हाला दाखवते. गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलाय, त्याच्यासाठी हे दोन पळ्या तेल घालणार आहे. आता ह्याला आपण छान कडकडीत गरम करून घेऊया. मी तेल गरम करायला ठेवलंय. छान आपलं तेल गरम करून घ्यायचं आणि आपल्याला तेल गरम कसं झालंय ते आपण चेक करायचं कसं ते मी तुम्हाला दाखवते. इथे बघा तेल आपलं छान गरम झालंय. आता तेल गरम झालं आपल्याला समजत नाही, धूर येतो पण कळत नाही किती गरम झालंय किती गरम नाही झालंय. मग आपण काय करायचं, थोडंसं चिमूटभर पीठ घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकून चेक करायचं. असं चुरचूर असा आवाज झाला त्या पिठाचा टाकलेला की आपण समजायचं परफेक्ट आपलं तेल गरम झालंय. मी आता गॅस बंद करते आणि हे कडकडीत तेल आपल्या पिठामध्ये ओतून घेते. गरम गरम तेल असं आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचंय. तेल ओतते वेळेस सांभाळून आपला हात वगैरे सांभाळून त्याच्यामध्ये ओतायचं, घाई करायची नाही. आणि असं पहिल्यांदा आपण चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी छो थोडंसं चिमूटभर मीठ टाकलंय पिठामध्ये, कारण का आपली पारी कशी आपल्याला खाते वेळेस चवीला लागणार. गोडाचा पदार्थ असल्यामुळं थोडंफार मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव अजून वाढते.
नाही तो माहिती नाही.
थोडंसं चिमूटभर मीठ सारणामध्ये पण टाकलंय आणि आता हे पारी बनवायचं आपलं पीठ मळते त्याच्यामध्ये पण थोडंसं टाकलंय, जास्त नाही टाकायचं, थोडंसं आपण याच्यामध्ये टाकतो तसं चिमूटभर. समजा आता हे अर्धा किलो मैदा आहे तर पाव चमचा बस, छोटावाला. हाता चमच्याने मिक्स करून घेतलंय तेल पिठामध्ये. आता आपलं थंड झालंय, आता मी हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं. पिठाला आपल्या तेल पूर्ण लागलं पाहिजे, असं हातावरती प्रेस करून चांगलं तेल आपल्या पिठाला चोळून घ्यायचं. म्हणजे आपल्या करंजीचं कवर जे असतं ना, वरचं आवरण, ते छान खुसखुशीत तयार होतं. असं छान असं पिठाला हातावरती चोळून घ्यायचं तेल आपलं गरम. सुरुवातीला गरम असतं तेव्हा चमच्याने मिक्स करायचं आणि थोडं मग कोमट झालं की असं हाताने पिठाला चोळून घ्यायचं. म्हणजे आपल्या सर्व पिठाला तेल असं मस्त मोहन लागलं म्हणजे आपली करंजीची पारी छान कवर खुसखुशीत तयार होते. आपल्या पिठाला छान असं मिक्स करून झाल्यावर अशी मूठ दाबून बघायची. अशी मूठ एकदम तयार झाली का समजायचं आपल्या पिठाला तेलाचं मोहन परफेक्ट लागलंय. पटकन असं दाबून बघितल्यानंतर आपली मूठ बांधली जाते, म्हणजे आपलं तेलाचं मोहन परफेक्ट पिठाला लागलंय. आता आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घेऊया. याच्यामध्ये रवा घालायची पण काही गरज नाही, असंच पण छान कवर खुसखुशीत होतं. पण फक्त तेलाचं मोहन कडकडीत टाकायचं गरम करून, थंड नाही घालायचं आणि एकदम ओतून घ्यायचं. आणि नंतर मग थोडं चमच्याने मिक्स करायचं, नंतर हातावर चोळून घ्यायचं ते पीठ तेलामध्ये. मग थोडं थोडं पाणी घेऊन आता आपलं पीठ मळून घ्यायचं. नाणे बोलते माझ्या यावेळेस करंज्या चांगल्या नाही.
इथे बघा पीठ आपलं छान असं मळून घेतलंय मी, दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचंय आपल्याला. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आपल्या चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्टसं. आता मी इथे झाकून ठेवून देते अर्धा तासासाठी. आता आपल्या इथे पीठ मळून झालंय, मी अर्धा तासासाठी झाकून ठेवते, नंतर तुम्हाला दाखवते. इथे आपलं पीठ मळून ठेवल्यास अर्धा तास झालाय. आता आपण बघूया झाकण काढून. छान आपलं पीठ सेट झालंय. जरा मळून घ्यायचं हाताने. तर आपल्याला जेवढ्या करायच्या तेवढा तेवढा गोळा घेऊन आपण छान असा मळून त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही सुरीने करा किंवा तुमच्या अंदाजाने हाताने करा. मी इथे हातानेच करते. छोटे छोटे गोळे काढून घेणार आहे पारी करण्यासाठी. छोटे छोटे असे आपल्याला गोळे करून घ्यायचे. इथे मी थोडे गोळे करून घेतले. आता बाकीचं पीठ मी झाकून ठेवते. इथे मी सारण बघा अगोदर तयार करून घेतले. आणि तुम्हाला जर ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मी पहिला व्हिडिओ टाकलाय, त्या तुपातल्या याच्यामधले केलेले आहेत, त्याच्यामध्ये जाऊन चेक करा. हे मी रवा अर्धा किलो, खोबरं पाव किलो, चारोळी तीन चमचे, आपले हे कांदे पोहे खातो हे आपण, खसखस, तीळ आणि वेलची पावडर, जायफळ थोडंसं अर्धा चमचा, रवा छान असा तुपामध्ये भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, तीळ खसखस भाजून घ्यायचे, चारोळी पण थोडीशी हलकी परतवून घ्यायची, वेलचीची पावडर. तुम्हाला जर काजू बदाम जर घालायचे असले तर पावडर करून घाला, कारण का तुकडे करून घेतले ना तर ते कसं आपल्या हे करंजीची पारी जी करतो ना ती बंद करते वेळी फाटू शकते, म्हणून पावडर थोडे करायचे आणि मग मिक्स करायचं याच्यामध्ये. इथे मी पारी लाटण्यासाठी थोडासा मैदा घेतलाय, त्याच्यामध्ये आपली पिठाचा गोळा थोडा डीप करायचा आणि पारी आपली लाटून घ्यायची.
पातळ अशी आपल्याला पारी लाटायचे. इथे मी एवढी पातळ अशी बघा आपली पारी लाटून घेतली. आता मी साच्यामध्ये करणार आहे. इथे मी एवढा चमचा घेतला, आपण कांदे पोहे खात होतो ते. आता ह्याच्यामध्ये सारण आपलं जेवढं बसेल तेवढं आपल्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान असं सारखं करून घ्यायचं, म्हणजे आपल्या बॉर्डरला पारीच्या गेलं नाही पाहिजे, नाहीतर मग आपल्या करंज्या तेलामध्ये सुटू शकतात. थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा थोडा बॉर्डरला हात लावून घ्यायचा. नंतर हे बंद करून घ्यायची. एक्स्ट्राचं पीठ असेल तर मग काढून घ्यायचं. दाबून प्रेस करायचं. नंतर असा साचा उघडायचा, एक्स्ट्राचं पीठ आहे काढून टाकायचं. छान असे आपले मस्त एकसारखे करंजी तयार होते. मी सर्व करंज्या करून घेते, नंतर तुम्हाला दाखवते तळते वेळी. इथे आपल्या सर्व करंज्या करून तयार झाल्या आहेत. मी आता तळण्यासाठी घेते. इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय अगोदरच. तेल आपलं गरम होत आलंय. आता आपण चेक करूया, थोडासा पिठाचा गोळा घालून याच्यामध्ये. आणि आपल्याला जास्त कडकडीत तेल नाही गरम करायचं, थोडं मध्यमच करायचं आहे. जास्त गरम पण नाही करायचं आणि जास्त थंड पण नाही, मीडियम साईजचं गरम करायचं आहे. नाही तर आपली जास्त गरम तेल केलं तर कशी आपली करंजी सोडली तर लगेच वरून काळी होणार आणि आतून कच्ची राहणार.
एवढंच आपल्याला तेल पाहिजे. पिठाचा गोळा टाकला लगेच वरती आलंय, म्हणजे आपलं तेल मध्यम आकाराचं गरम झालेलं आहे. स्लो केलंय गॅस, थोडा मी मीडियम केलाय. आणि आता एक एक करंजी तेलामध्ये सोडून घेते. जेवढ्या आपल्या कढईमध्ये बसतील तेवढ्या आपल्याला करंज्या सोडून घ्यायचे. इथे आपल्या करंज्या एका साईडने छान अशा लालसर झाल्या आहेत बदामी रंगावर. आता दुसरी साईड परतून घेऊया आपण. मस्तपैकी आपले बघा करंज्या छान अशा टम्म फुगल्या आहेत. आपण जे भरून ठेवतो ना करंज्या तेव्हा आपल्याला वरती थोडं झाकून ठेवायचे आहेत. ओलसर कपडा थोडा घट्ट असा पिळून झाकून ठेवायचं, नाही तर आपला पेपर वगैरे टाकून, म्हणजे करंजी सुकणार नाही आणि तेलामध्ये सोडल्यानंतर फुटणार नाही. तळते वेळी ती अशी म्हणजे फुटू शकते सुकल्यामुळं. दोन्ही साईडने छान अशा बदामी रंगावर तळून घेऊया. बघा छान अशा आपल्या करंजीला फोड आलेत, म्हणजे आपली करंजी नक्कीच खुसखुशीत झालेली आहे. आता मी ह्या काढून घेते. एवढ्याच आपल्याला तळायच्या, जास्त लालसर होईपर्यंत तळायचे नाहीत, कारण का तेलातून बाहेर काढल्यानंतर पण त्यांची प्रोसेस चालू असते गरम असल्यामुळं. आता इथे मी टिश्यू पेपरवरती काढून घेते. अशा प्रकारे सर्व करंज्या तळून घेते. नंतर तुम्हाला दाखवते.
इथे बघा आपल्या सर्व करंज्या तळून झाल्या आहेत. मस्त बघा कशा टम्म अशा फुगल्या आहेत, छान अशा दिसत आहेत बघा. ते मस्त फोड आले तेल टाकल्यामुळं, मोहन तेलाचं वापरल्यामुळं छान अशा दिसत आहेत.